दोन हजार चोवीस या वर्षाला अतिशय जल्लोषात आणि उत्साहात निरोप दिला जातो आणि अगदी दोन हजार पंचवीसला जे आहे तो अतिशय जल्लोषात स्वागत केलं जातं. आपण आता पुण्यातला गुडलक चौक जो आहे त्या परिसरात आहोत आणि इथे जर पाहिलं तर मोठ्या संख्येने पुणेकर नागरिक जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि अ, जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते करत आहेत. पुण्यातील अ, दोन रस्ते जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे खरं तर मानले जातात, जसं की फर्ग्युसन कॉलेज रस्ता आणि दुसरा म्हणजे महात्मा गांधी रस्ता म्हणजेच एम जी रोड. या दोन्ही रस्त्यांवर पुणेकर जे आहेत ते नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अ, येतात आणि संपूर्ण तयारी करून या संपूर्ण रस्त्यावर अ, फटाके जे आहेत ते फोडले जातात, फुगे जे आहेत ते सोडले जातात आणि अशा पद्धतीनं जल्लोषात जे आहे ते एक उत्साहपूर्ण वातावरणात अ, नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते या सर्वांकडून केलं जातं. आपण आत्ता जरी पाहिलं तर मोठ्या संख्येने तरुणाई जी आहे ती या संपूर्ण रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळते आणि तरुणांकडून जो आहे तो मोठा अ, नवीन वर्षाचा जल्लोष या रस्त्यांवर पाहायला मिळतोय. अ, खरं तर हा जो रस्ता आहे तो एफ सी रोड जो आहे तर तो इतर दिवशी अ, खरेदीसाठी आपण जर पाहिलं तर या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि आता नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण जर पाहिलं तर या रस्त्यांवर अ, गर्दी पाहायला मिळते. एम जी रोड असेल त्यासोबतच एफ सी रोड असेल, या दोन्ही रस्त्यांवर अ, जी आहे ती वाहतूक बंद करण्यात आली होती आणि अ, अगदी आपण जर पाहिलं तर जे एम रोड जो आहे त्यावरची वाहतूक सुरू होती, मात्र एफ सी रोडवरची वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली होती. त्यामुळे या संपूर्ण परिसरात आता जर पाहिलं तर मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. एकूणच या दिवशी पोलिसांचा जो बंदोबस्त असतो तो देखील मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे एकूणच नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणात होताना पाहायला मिळणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.